समृद्धी महामार्गावर आयसर ट्रकचा अपघात. आज पहाटे पाच वाजून पाच मिनिटांनी समृद्धी महामार्गावर टाटा आयसर ट्रक क्रमांक यू पी त्रेसष्ट बी टी बत्तीस बासष्ट अपघातग्रस्त झालाय. मुंबईवरून नागपूरकडे कोबीचा माल घेऊन जाणारा ट्रक चालकाला झोपेची डुलकी आल्याने वाहनाचे नियंत्रण सुटले. अपघातात ट्रकमध्ये असलेले दोन जणांपैकी चालक अवधेश पटेल वयवर्ष अडतीस जखमी झाला असून क्लीनर नागेंद्र पटेल वयवर्ष बावीस घटनास्थळावरून पसार झालाय. ट्रकला क्रेनच्या साहाय्यानं बाजूला करण्यात आलं व वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. घटनास्थळी क्यू आर व्ही टीमचे मयूर दरणे, सौरभ खंते, मयूर येंगडे, आदित्य शिंदे, ॲम्ब्युलन्स कर्मचारी अमोल चाफले, अनिल गणवीर, एच एस पी टीमचे विजय कैलसकर, भरत पिसुंडे तर एम एस एफ आणि आर पी व्ही टीमसह स्थानिक पोलीस प्रवीणजी भोयर, सीताराम किन्नाके व लोकेश पवणकर यांनी तात्काळ मदत करीत कारवाई केली. पलाश उमाटे, Jansangramnews, Wardha.